आर्थिक वादातून हल्लेखोराच्या एका गटाने दोघांची हत्या केल्याची धक्कादायक घटना खरबी परिसरात घडली कृष्णकांत भट आणि सनी सरुडकर अशी मृतकांची नावे आहेत हे दोघेही आरोपी किरण शेंडे यांची मित्र असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ चव्हाण यांनी दिली आहे सनीने एम आयवर वाहन खरेदी करण्यात मदत केली होती मात्र किरण यांच्या ईएमआय सनीला फायनान्स फार्म कडून फोन येऊ लागले त्यामुळे खरपी येथील साईबाबा नगर येथे त्यांच्यात ते वाद झाला हा वाद इतका चिघडला की आरोपी किरणने दगड आणि काठ्याने दोघांवर हल्ला केला यात दोघांचा मृत्यू झाला या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपींचा शोध सुरू आहे दिनांक दोन ए दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा ते साडेबारा वाजे सुमारास साईबाबा नगर या ठिकाणी एक कंट्रोलचा कॉल होता की दोन इसम बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत त्यानंतर तात्काळ तिथे घटनास्थळी दे भेट देऊन जखमी असलेले इसम कृष्णकांत भट आणि सनी सुराडकर हे दोन व्यक्ती जखमी होते त्यांना हॉस्पिटलला तत्काळ उपचारासाठी के दाखल केले ते दोन्ही इसम उपचारादरम्यान मये झालेले आहे सद आणि त्यांना मारणारे किरण शेंडे आणि योगेश शेंडे आणि इतर दोन या लोकांनी त्यांना पैशाच्या वादावरून जुने किस्त भरण्याच्या कारणावरून व घोषण दिलेल्या पैशाच्या कारणावरून त्याच्यात वाद होऊन त्यांना मारण केलेले आणि त्यांना गंभीर दुखापत झाल्यामुळे ते मय झालेले आहेत मयत काय काम आरोपी सनी हा किरण शेंडेला एक वाहन घेऊन दिलेला होता दु, दुचाकी वाहन त्याचे किस्त भरण्यावरून त्यांचा आणि गोष्टी देण्यावरून त्यांचा वाद चालू होता त्या वादाच्या रूपामध्ये दे त्यांच्या शिवीगाळी वारंवार होऊन त्यांच्या त्यांचं घटना गंभीर घटना घडलेली आहे सनी सुराडकर आणि किरण शिंडे हे एका परिसरात राहण्यासाठी होते गांधीबागच्या एरियामध्ये तेव्हापासून त्यांची ओळख होती त्यानंतर त्यांच्यात सनी हा फायनान्सचे का काम करायचा आणि किरण आणि त्याचा भाऊ योगेश हे दुचाकी वाहनाच्या शोरूममध्ये नोकरीसाठी होते वाद मिटवण्यासाठी मनीष मोहिते हा दोन्ही पार्टीकडून तो कॉमन फ्रेंड होता सनी सराडकर आणि किरण शेंडे त्या दोघांची जी, जी तक्रार आहे ती मिटवण्यासाठी ते त्या ठिकाणी गेलेले होते त्यांच्यावरून तो वाद विकोपाला गेला अचानक हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये ते जो गंभीर जखमी होऊन ते मय झालेले आहेत आरोपी निष्पन्न झालेले तपासामध्ये आम्ही निष्पन्न करीत आहोत आणि तात्काळ तसं त्यांना या या पुढच्या याच्यामध्ये तपासामध्ये आम्ही निश्चितपणे त्यांना ताब्यात घेऊन अटक करू